म्हणून आम्ही साड्याच्या कार्यक्रमासाठी आले होते, पण आम्हाला या गर्दीमुळे साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चालल्या. आणि आम्हाला नाव लिहून घेऊन डाक्याची वाडची महिला आम्ही अठरा जणी आहोत, त्यांना आमचे नाव लिहून घेऊन आम्ही सांगू शकतो, आमचे नाव लिहून घेऊन आमच्या साड्या पाठवावी आणि ही साड्या आम्हाला पाठवावं नाही.
कशा होत्या?
हे फाटक्या साड्या शेलमधल्या साड्या होत्या. थांबा एक मिनिट थांबा. ज्या वेळेस तुम्ही मराठ्याला साड्या दिल्या काटापदराच्या, आम्हाला काटापदराच्या साड्या आम्हाला पाहिजे. आम्ही शेलमधल्या साड्या नाही घेत नाही.
मी लहान लेकरू घेऊन इथं उन्हात तानात बिना भाकरी बिना पाण्याचं आलो. खायला नाही की पियाला नाही पाणी. एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण वंशाने सांगायला या या या, आणि इथं येऊन इथे येऊन आमची बेहाल करायला येतं. हा साड्या नाही, साडी एकही चांगली नाही.
साड्या दिल्या होत्या का कशा होत्या?
गेल्या त्यांना तर फटक्या साड्या आहेत, एक साडी धडाची नाही. आणि आम्ही इथे काय करणार आहोत? आम्हाला दशाला पैसा इथं आमच्या गावात मेळावा झाला मनाठ्याला, किती शिस्त प्रमाण झाला, किती साडी छान दिली.
सकाळपासून आपण लहान बाळ घेऊन आलात, लेकराची सोय काही?
हा हो, काहीच नाही, काहीच नाही. बिना पाण्याची लेकरू तरसायला कोरडं फकावून झालं, पाणी सुद्धा एवढं भेटलं नाही इथे. मग
तुम्ही कशाला बोलवलं इतक्या एवढ्या बायाला? धमाचार केलं का मोदीनं सगळं? काय मतदान घ्यायसाठी बोलवलं का आमच्या बायाला? आमच्या नवरा मारेल तर काय करणार आम्ही?
मारणार का तुला?
हा, घरी येऊन आम्हाला सोनं.
काम सोडून सोडून आले का इथं?
हा?
माय तो वय सत्तर ते ऐंशी वर्ष झालंय, तू कशासाठी नेमकी इकडे आली होती?
मनाठ्याहून आलो, मनाठ्याहून.
कशासाठी?
या उत्सवाच्या सभासाठी, साडीसाठी.
मग भेटली का साडी?
कुठं आहे साडी?
हा,
नाही, जेवणही नाही,
काय म्हणले तुम्हाला?
काहीच दिलं नाही ना.
कशासाठी बोलवलं तुम्हाला? काय म्हणून बोलवलं?
साड्या सभा हाय, साड्या भेटतात, सभा हाय, हे हाय, ते हाय म्हणून बोलवलं. काय दे जेवणही नाही, जेवणही नाही.
जेवायचं झालं का सोय? ते आल्या त्या मावशी कुठून आल्या?
आम्ही सायलवाडीहून आलो.
सालवाडी चोरंबाना. कशासाठी?
साडी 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 द्याले तिथं सगळं खाय म्हणून आ- आणून बो- तिथून बोलवले आणि ढकलून काढून दिले.
कार्यक्रमासाठी.
खिचडी सुद्धा खा खायला दिली नाही तिथं, पाणी सुद्धा. असंच करायला काय? आणि तुम्ही काय तिथे ये ना, ये- ये.
आल्या आणि का- कुठून आल्या?
आम्ही चिंचगावून आलो, बचत गटा बचत गटाची मीटिंग आहे म्हणून इथं आलो आम्ही. मात्र या अशा साड्या वगैरे आम्हाला भेटतील म्हणून आम्हाला काय आशा नव्हती याची. मात्र आम्हाला वाटतं काहीतरी माहिती भेटेल ती बचत गटाची, म्हणून आम्ही त्यासाठी आलो.
तुम्हाला काय सांगितलं होतं बचत गटात माहिती द्यायला?
हा, बचत गटाची माहिती देणार आहोत तिथं काहीतरी, म्हणून तिच्यासाठी आम्ही इथं आलो. गटायला काय.